नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
आता आपण बघ बघतोय हरवलेल्या व्यक्तींची माहिती. सचिन बाबुराव राठोड वय अठ्ठावीस वर्ष, रंग हलका गोरा, उंची पाच फूट चार इंच, हा एक महिन्यापासून लापत्ता झालेला आहे. घर सोडून हा लापत्ता झालेला आहे. बाबुराव किशन राठोड, मुक्काम कोटंबवाडी, पोखरणी नरसिंह फाटा, जिल्हा Parbhani येथील हे रहिवासी असून ज्या कोणी व्यक्तीस आढळून आल्यास त्याला योग्य ते बक्षीस देण्यात येईल असे कुटुंबियाच्या वतीने सांगण्यात आले आहे. जर आपल्याला सचिन बाबुराव राठोड हा अठ्ठावीस वर्षाचा युवक आढळून आल्यास आपण बाबुराव किशन राठोड, मुक्काम कोटंबवाडी, पोखरणी नरसिंह फाटा, जिल्हा Parbhani यांच्याशी संपर्क साधावा. जर आपल्याला हा अठ्ठावीस वर्षाचा तरुण युवक आढळून आल्यास तर आपल्याला योग्य ते बक्षीस देण्यात येईल. संपर्कासाठी पत्ता, mobile number nine six eight nine five five two five seven zero, शहाण्णव एकोणनव्वद पंचावन्न पंचवीस सत्तर संपर्क साधावा.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.